नाव सांगा.
शंकर किरो मेटकरी.
बर, अं, किती दिवस झाले मेंढर आहे आपल्याकडे?
पाच दिवस झाले.
पाच दिवस.
हा.
काय देवाचा चमत्कार सांगचाल?
देवास चमत्कार आहे, आपल्याला काय कमी पडलं नाही, आपलं जे आपलं मागे ते आपलं आपलं काम होतंय.
मामांच्या ह्या ह्या घरणिकीच्या आवारात दोन बघा आहेत, म्हणजे मामांचं एक एक म- ह्या म्हणजे गावाचं भाग्य म्हणायला लागेल, कारण काय काय ठिकाणी एक एक जात नाही, पण इथं दोन आहेत, दोन्ही पण बघित आहेत.
बरोबर आहे, चांगला आहे, चांगला आहे, भाग्यवान गाव आहे, चांगला आहे.
बर बर, काय मामाचा चमत्कार म्हणजे काय अं, आठवण सांगू शकता का?
मामाचा चमत्कार म्हणजे काय आहे, जे आपली जी अं, मागील ते आपली इच्छा पूर्ण होती.
बर.
हा. दुसरं काय आपल्याला काय कमी पडत नाही.
ह्याच्या आधी कधी आणलेले मेंढर?
हो, आले त्या मी चा- लागोपाठ चार पाच वर्ष येत आहे.
नाव सांगा तुमचं आधी.
माझं नाव जनार्दन केरू मेटकरी.
बर, आणि अं, किती दिव किती अं, किती दिवस झाला ती मेंढर तुमच्याकडे?
आता ही मेंढर आमच्या आजचा पाचवा दिवस आहे आणि प्रत्येक वर्षाला आम्ही इथं इथं बाळूमामाचा उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात करतो.
हम्म. हा.
आणि यावर्षी बाळूमामाचा जन्मोत्सव सुद्धा इथं आमच्या मेटकरी मळ्यात झाला होता.
हा.
त्यातनं आल्यानंतर आम्ही ह्या आमच्या या शेतामध्ये आमचे श- मालक, शेतमालक शंकर केरू मेटकरी त्यांनी स्वतः थोरले मालक आहेत आणि आम्ही त्यांचे छोटं छोटं भाव, लहान भाव आहे.
हम्म.
समजा मिळून आपलं बाळूमामाचा कार्यक्रम आपला मोठ्या उत्सवाने चांगल्या आनंदात करतो आमच्या बाळूमामाचा. आणि बाळूमामावर आमची श्रद्धा चांगल्या प्रकारे असल्यामुळं एक मनापासून आम्ही त्यांची एक भ- भक्तिभावनानं आणखी मनापासून आम्ही त्यांची सेवा करत राहतो बाळूमामाची.
मामाचं एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही दहा रुपये द्याल तर मी तुम्हाला शंभर रुपये देणार, तुम्ही शंभर रुपये द्याल तर तुम्हाला मी एक हजार रुपये देणार, म्हणजे दहा पटीनं देणार.
हा, हे बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तर अं, काय अनुभव आला?
नाही नाही, आम्हाला त्याचा बाळूमामा चांगला अनुभव आहे. का बाळूमामा जसे आम्ही मनापासून सेवा करत राहिलो, खर्च करत राहिलो, आम्हाला बाळूमामा त्याच्यापासून भरपूर दहा पटीने काय शंभर पटीने त्याला आम्हाला व- म्हणजे व- म्हणजे जास्त त्याचा फायदा होत गेला आहे. त्या आमचा असा व्यवसाय, आम्ही बेंगलोरमध्ये सोन्या चांदीचा व्यवसाय, आमचे ज्वेलरी दुकान म्हणा, गाळणी धंदा म्हणा, हे अनेक तऱ्हेचे व्यवसाय आहेत आमचे.
तुमचा व्यवसाय काय? हा. बर.
रिअल इस्टेट देणं घेणं, व्यापार लाईन समजे आमची लाईन आहे.
हा.
पण या बाळूमामाचं फक्त नाव घेतलं तर प्रत्येक कामामध्ये आम्हाला यश येत जातंय. त्यामुळे आम्ही बाळूमामाला कधी आयुष्यात विसरत पण नाही.
तर
मी सुनील भाऊ तोरणे, गाव घरणिकी, होलार समाजाचा मी अध्यक्ष आहे. तर या घरणिकी गावामध्ये भक्तिमय असं वातावरण असतंय आणि बाळूमामा म्हणलं की सर्व खेड्यापाड्यातून, वाडी वस्तीवरून या ठिकाणी आरतीसाठी भक्त लोक येतात आणि ह्यात महिलांची गर्दी जास्त आहे, महिलांची, लहान मुलांची आणि हजारो लोक इथं उपस्थित असतात आरतीसाठी आणि इथं दर्शन घेतात आणि बाळूमामाला त्यांच्या श्रद्धेपोटी आज मी सुद्धा मेंढीच्या गळ्यामध्ये आज ओटी बांधली.
हजारो हजार हजारो लोकांची उपस्थित असतात आरतीसाठी.
आज कलियुगामधले देव जर जागृत देव असेल कोण तर मला वाटते बाळूमामा सारखा देव नाही. कारण का पशुपक्षामध्ये जे मुखी जनावर आहेत ह्यांच्यामध्ये देवाचं रूप हुडकणारा हा बाळूमामा. आणि आज मी सुद्धा आश्चर्य करतोय, आज विज्ञान युग आहे आणि हे विज्ञान युगामध्ये आज ही मेंढरं आज इकडं जकायचा डोंगर आहे आणि अक्षा काळ्या रात्रीमध्ये काळोख्यामध्ये ती मेंढरं कशी बसतात आणि ते पहारेकरी पहारेकऱ्यांची मी चर्चा रात्री चर्चा केली, त्यांच्या संग बोलणं झालं की कुठली मेंढी गाभण आहे, कुठली मेंढी आता येणार आहे ते चेक करतात. म्हणजे त्यांच्या डोळ्याला झोप नसते. पहारेकरी म्हणजे रात्रभर त्यांनी पहाराच द्यायचा. आणि दुसरी गोष्ट ही लहान मुलं ही जी मेंढकरी ही देवाच्या शेवल जी आहे ती ती मेंढ्याजवळ कशी काय पावसात ही वातावरण आहे आणि ह्या वातावरणात त्यांना कशी कुठून ऊर्जा मिळते, ही एक बाळूमामाची कृपा आहे, भक्ताची श्रद्धा आहे. आणि आमच्या गावचं दानशूर व्यक्तिमत्व म्हटलं तर माननीय आमचे शंकर शेठ, शंकर केरू मेटकरी हे शेठ मला आणि जनार्दन शेठ हे त्यांचे बंधूच आहेत. तर हे बंधू ज्या त्या वर्षी हे बाळूमामाच्या बगा जे असतो किंवा पुजारी असतात त्यांना बोलवून घेतात आणि त्यांनी ह्या बंगल्यामध्ये हे सगळं आयोजक ते स्वतः आहेत. पाच दिवस आणि रोज नवनवीन जेवण असते, रोज नवनवीन जेवण, हा प्रसाद म्हणजे ते अगदी म्हणजे मन खुलेसपणानं पाची पक्वानाचं जेवण असतंय. आणि मला वाटतंय बाळूमामा हा माणसाच्याच रूपात आहे, पशु पक्षाच्या रूपामध्ये, मेंढ्यांच्या रूपामध्ये. आज मला सांगा एक रुपये खर्च करायचं म्हटलं तर माणूस विचार करतोय आणि आज पाच पाच दिवसाचा एवढं एवढी माणसं येतात, किती माणसं येतात आणि प्रसाद घेऊन जातात हे कुणालाच कळत नाही. म्हणजे हा एक देवाचा आशीर्वाद आहे. आणि माझं बाळूमामा चरणी एवढीच प्रार्थना आहे की आमच्या घरणिकी गावाला आणि सर्व ह्या धर्तीवरच्या लोकांना सुख समाधान मिळावं, गावाला रोगराई पासून मुक्तता मिळावी.
असं आणखी एकच म्हणणं आहे की करचिल करचिल सेवा तर खाचीला मेवा. आणि कसं आहे, मामा म्हणते तुम्ही कुठल्याही संकटात कुठेही जावा, फक्त माझी हाळी माझ्या बाळू मामा नुसतं म्हणा, मी तुमच्या संकटाला कायम उभा राहणार राहणारा मी एक हे आहे, देव आहे. आणि खरोखरच बाळूमामा ही जागृत देवस्थानात देव आहे. त्यामुळे बाळूमामाची सर्वांनी मनापासून फक्त रोज जय बाळूमामा नुसतं मुखामध्ये जर घेतलं तर तुम्हाला सर्व काय मिळणार, एवढं बाळूमामाची सर्वांना.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढ्याच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.